नमस्कार, आज आपण पालकच्या वड्या करणार आहोत. त्यासाठी मी पालक धुवून घेत आहे आणि आता आपण पालकच्या वड्यांची तयारी करूया. पालक वडीसाठी मी लसूण आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण मी नंतर त्यामध्ये मिरची पावडर पण थोडी टाकणार आहे, म्हणून मी मिरच्या थोड्या कमी घेतलेल्या आहे. आता ह्या आपण कुटून घेऊया. आता आपण पालक बारीक चिरून घेऊया. आता आपण पालक चिरून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकूया. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मिरची पावडर टाकूया. थोडीशी हळद टाकूया. आणि जे आपण लसूण मिरची वाटून घेतली होती, कुटून घेतली होती खलबत्त्यामध्ये, तेही आपण याच्यामध्ये ॲड करूया. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि आवश्यकतेनुसार आपण बेसन पीठ याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया एकत्र. तुम्ही जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे पुढचे नवीन व्हिडिओ पाहता येईल. आता आपण आपले पीठ मळून झालेलं आहे. आता आपण या थाळीला तेल लावून घेऊया, जेणेकरून आपल्या वड्या खाली चिटकणार नाही. मी सगळीकडून तेल लावून घेते.
आता आपण वड्या करूया. आपण वरून थोडंसं तिळे लावून घेऊया वड्यांना. पाणी घेतलेलं आहे, तर आपण वड्या आता उकडून घेऊया. त्यांना मी 15 मिनटं उकडायला लावणार आहे. पालक वडी शिजून झालेली आहे, थंड झालेली आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. वडी तळून घेऊया. तर मी आधीच दोन तळल्या होत्या छोट्या, तेल गरम आहे की नाही पाहण्यासाठी. आपण मंद आचेवर ह्या चांगल्या खरपूस तळून घेऊया. आपल्या खरपूस तळून झालेल्या आहेत. आता आपण एक एक काढूया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.